गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. ॲक्च्युली हा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आहे, तर तो तुम्हाला थोडे 2 दिवस लेटच येईल. तर आज गुरुपौर्णिमा म्हणून मी गुरुविषयी काही तर गुरु का करावा आणि गुरु कोणता असावा आणि गुरु आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे येतात. सर्वप्रथम सगळ्यात पहिले गुरु आपले आईवडील असतात. आईवडील हे आपल्याला लहानाचं मोठं करतात, आपल्यावरती संस्कार करतात आणि सगळ्यात मोठे गुरु म्हणजे सर्वात जे पहिले गुरु असतील ते आईवडीलच असतील. तर दुसरे गुरु असतील ते दुसरे गुरु कोणाचे असतील तर ते मानवरूपी गुरु असतात. आणि तुम्हाला बाहेरचा खूप आवाज येत असेल, कारण तुम्हाला सांगितलं ना आमच्या गॅलरीमध्ये बरेचसे पक्षी येतात, तर त्याच्यामुळे थोडासा आवाज येतो. आणि कोणाकोणाचे देवरूपी असतात, म्हणजे ते आपले विविध देवांना आपले गुरु मानतात. म्हणजे आपले कुलदैवत म्हणा किंवा कोणी गणपती बाप्पाला आपलं गुरु मानतं, कोणी शंकराला आपलं गुरु मानतं, तर कोणी आपले त्यांचे कुलदैवत असतात त्यांना गुरु मानतात, कोणी मानवरूपी गुरु म्हणतात. म्हणजे मानवरूपी म्हणजे कसे, जे आपल्याला अध्यात्माकडे नेतात. अध्यात्म म्हणजे कसं, आई वडील हे आपल्याला संस्कार शिकवतात, आपल्याला लहानाचं शिक्षणाचे संस्कार देतात, म्हणजे आपले टीचर जे असतात ते शिक्षणाचे संस्कार देतात आणि अध्यात्माकडे नेतो तो आपले गुरु असतात. तर ते अध्यात्म म्हणजे काय, आपल्या हृदयामध्ये जो देव आहे त्याच्याशी आपली सांगड करून देतात, त्याला बोलतात अध्यात्मरूपी देव असतो. तर परमेश्वर हा कुठे असतो? परमेश्वर हा प्रत्येकाच्या हृदयात असतो आणि हृदयातल्या परमेश्वराशी जो भेट करून देतो तो आपला गुरु असतो. गुरुची व्याख्या ही सांगता येत नाही ना शब्दात सांगता येते कोणाला. तर माझी गुरुच्या बाबतीची व्याख्या मलाही शब्दात सांगता येत नाही, शब्द अपुरे पडतील माझे. ज्या आता बघा, म्हणजे आपण ज्या संसारामध्ये वावरत असतो, संसार आपण जगत असतो, जो संसार आपण करत असतो त्याच्यामध्ये दुःख किती येतात, दुःख संकटं येतात. तर त्या संकटांपासून आपल्याला सावध करण्याचं काम आणि आपल्याला त्या संकटाचं दुःख आपलं कमी करण्याचं काम काय करत असतो, तो गुरु करत असतो. तर तो गुरु जर आपल्याला संकटांपासून वाचवत, म्हणजे जे आपले प्रारब्ध कोणाला चुकलेले नाही. प्रारब्ध हे सगळ्यांच्या वाटेला असतात. ज्यांचे जे प्रारब्ध असतात ते सगळ्यांना जे भोग असतात ते भोगायलाच लागतात. तर ते भोग आपण भोगत असताना आपले जे दुःख आहे, जी दुःखाची वेदना आहे ती कमी करण्याचं काम कोण करत असतं, तर ते गुरु करत असतात. म्हणजे कसं बघा, एखाद्या अंधाराच्या वाटेवरती जाताना जर आपल्याला प्रकाशाची एखादी किरण भेटते तर ती किरण म्हणजे कोण, आपले गुरुच असतात. आपल्याला त्या अंधाराच्या वाटेवरनं चालताना प्रकाशमयी दिवा घेऊन जातो, प्रकाशमयी दिवा हातात घेऊन चालायला लावतो, प्रकाशमयी वाटेकडे नेतो, तो म्हणजे गुरु असतो. म्हणजे माझ्या मते तर ही व्याख्या आहे. म्हणजे असं होतं ना बघा कधी की खूप मोठं दुःख आलेलं असतं, खूप मोठं संकट आलेलं असतं आणि त्या संकटातून आपल्याला कसं बाहेर पडावं हे सुद्धा आपण विचार करू शकत नसतो किंवा आपल्याला त्यापर्यंत पोहोचण्याची, बाहेर पडण्याची कुवत जोपर्यंत आपली जात नाही तोपर्यंत आपण ती त्याच दुःखामध्ये बसलेलो असतो. तर त्या दुःखातून बाहेर पडण्याचं किंवा दुःख कमी करण्याचं किंवा दुःख वेदना ज्या आहेत त्या कमी करण्याचं काम गुरु करत असतो. तर बघा, गुरु म्हणजे कसं, एखाद्या वेळेला आपण वाटतं ना की हां बाबा गुरु खूप असतात, गुरु संसारामध्ये अनेक गुरु असतात, तुम्हाला अनेक गुरु भेटतील, पण खरा गुरु कोणता ओळखावा, म्हणजे खरा गुरु कोणता असावा. तर बघा, आपल्याला असं वाटतं ना की हां आपण हे ऐकलं, ते ऐकलं, नामजप केला, सगळं केलं, पण आपल्याला मनामध्ये कुठेतरी थोडीशी शांती पण लाभत नाही, आपल्याला थोडा मनामध्ये रुखरुख लाभते. तर ती रुखरुख कुठेतरी असते, पण आपण नामजप करत असतो, आपल्याला तेवढ्यापुरती शांती भेटते आणि आपण परत पुन्हा आहे त्या दुःखामध्ये पुन्हा निघून जातो, पुन्हा आपण त्या दुःखामध्ये पुन्हा व्यस्त होतो, पुन्हा आपण त्या दुःखामध्ये एवढं डुबून जातो की त्यामध्ये बाहेरसुद्धा आपल्याला पडायला खूप दिवस लागतात. तर कुठेतरी आपल्याला असं वाटतं ना की हां बाबा इथे थांबावं, आपण इथे थांबले आहोत. म्हणजे एखाद्या वाटेवरती चालताना आपल्याला जिथे समाधान वाटतं, आपल्याला जिथे शांतता लाभते आणि आपल्याला जिथे उभं राहावंसं वाटतं आणि तिथे आपण ज्या वेळेला थांबतो त्यावेळेला एखाद्याची गोष्ट आपल्या मनाला म्हणजे आपल्या हृदयाला भेटून देते, तर तो खरा सद्गुरू होय. सद्गुरूची व्याख्या करणं कठीण आहे, खरंच सांगते तुम्हाला. इथे सद्गुरूची व्याख्या तुम्हाला कोणीही सांगणार नाही ना मी सांगू शकत आहे. पण जिथे मला माझा अनुभव आहे माझ्या गुरूंच्या बाबतीत, तर खरं सांगायचं झालं तर मला मी अगदी लहान असताना मला माझे आई वडील पूर्वीपासून वारकरी संप्रदायातले होते. म्हणजे माझे वडील वारी करायचे आणि पारायणं करायचे, परत तुम्हाला भगवद्गीता वगैरे वाचायचे, परत ज्ञानेश्वरींचं हे ज्ञानेश्वरी वाचायचे. तर सुरुवातीपासूनच आम्ही कुठल्या कुठेतरी देवाच्या ह्याच्यामध्ये होतो. पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक घरामध्ये जे गुरु असतात तेच मुलांनीसुद्धा घ्यावे असं होत नाही. माहिती आहे का तुम्हाला? असं होत नाही. आता आई वडील ज्या संप्रदाय, आई वडील जे गुरु मानतात तर त्यांनी मुलांनीसुद्धा तेच गुरु मानावे असं होत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, गुरु म्हणजे कसं आहे बघा, म्हणजे आई वडिलांनी जे गुरु केलेले आहेत आणि तेच मुलांनी करावेत असं होत नाही. कारण काय आहे माहिती आहे का, मुलांनीसुद्धा त्या गुरूंचा अनुभव घ्यावा आणि मलाही तसाच माझ्या गुरूंचा अनुभव झालेला आहे. असं नाही की आईवडिलांनी केला आहे म्हणून मी तो केलेला आहे, नाही नाही. प्रत्येकाने प्रत्येकाचा अनुभव, गुरूंचा अनुभव घ्यायचा असतो. आपल्याला त्यांची गोष्ट पटली आहे आणि आपण त्यांचा अनुभव घेतला, आपण त्यांचे सत्संग ऐकलेत, आपण त्या आपल्याला ज्या वेळेला आपल्याला मनाला, आपल्या हृदयाला शांती वाटते आणि आपल्याला कुठेतरी वाटतं हां बाबा ह्यांच्या बोलण्यामध्ये काहीतरी आहे, तर त्यावेळेला मुलंसुद्धा ते आपल्या आईवडिलांनी जे गुरु केलेले आहेत त्यांना स्वीकारतात आणि त्यांचा अनुभव घेतात. तर तसंच माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं आहे. आई वडील ज्या गुरूंच्या गुरु करत होते, ज्यांचं सत्संग ऐकत होते, तसंच मीही ऐकायला लागले. मी त्याच्या आधी बरेच बैठका केली, बऱ्याच गुरूंकडे गेलेली, पण तिथे मला कुठे समाधान वाटत नव्हतं. पण ज्या वेळेला माझ्या गुरूंचं मी ऐकलं ना, सत्संग ऐकलं, त्यांचे मी प्रवचन ऐकत गेले, त्यांचं बोलणं ऐकत गेले, तर त्या वेळेला मला कुठेतरी समाधान यायला लागलं आणि मला असं वाटलं की हां, मला आता हेच गुरु आहेत आणि ह्यांचंच मी पुढे करावं आणि माझ्या म्हणजे मला इथे थांबावं बस. त्यावेळेला मी ह्या गुरूंना स्वीकारलेलं आहे. प्रत्येक गोष्टी गुरूंच्या असतात ना, ते ऐकाव्यात. म्हणजे मी सुद्धा बरेच गुरु बघितले आहेत, त्यांचे बोलतात ना, त्यांचं बैठकी केलेले आहेत, त्यांचे बरंच काय केलेलं आहे, पण जिथे मला थांबावं असं वाटलं ते माझे हे गुरु होते. तर ते कोणते गुरु होते ते तुम्हाला सांगते. तर प्रेम रावत हे माझ्या गुरूंचं नाव आहे. अगदी 5 वर्षापासून त्यांनी म्हणजे लोकांना संबोधित करायला सुरुवात केली. 5 वर्ष म्हणजे 5 वर्षाचा मुलगा काय बोलू शकतो, तर त्यांची तुम्ही सत्संग ऐकाल ना तर त्यावेळेला तुम्हाला कळेल की अगदी लहानपणापासून 5 वर्षापासूनचा प्रवास जो सुरू झाला आहे तो आत्तापर्यंत त्यांचा चालू आहे. आणि त्यांनी बऱ्याच जणांना संबोधित केलेलं आहे, बऱ्याच जणांना ज्ञान दिलेलं आहे. आणि ते ज्ञान कसं आहे म्हणजे तुम्ही बोलाल की हां बाबा मला तुम्हाला संसारच सोडायचा आहे, तुम्हाला जपच करायचा आहे, किंवा तुम्ही घरामध्ये लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचे कुटुंब सोडा आणि तुम्ही ह्याच मार्गावरती राहावा, तसं नाही आहे म्हटलं. संसार करत करत तुम्ही हा सत्संग मार्ग आहे तो करू शकता, ते पण एका गुरुच्या माध्यमातून. आपले संसारसुद्धा करत करता तुम्ही हा गुरुचा मार्ग करू शकता. आणि ते गुरु म्हणजे मला लाभलेले आहेत माझे प्रेम राऊत गुरुजी. आणि जे बोलतात ना हृदयाशी हृदयाला गाठ घालून देतात, तर ते माझे गुरु आहेत. आणि त्यांचे मी खूप आभारी आहे की मला त्यांनी मला या मार्गामध्ये आणलं. आणि मी एवढी भाग्यवान समजते की मला हे गुरु लाभलेले आहेत आणि माझे हे गुरु आहेत म्हणून. तर मनुष्य म्हणजे कसा असतो माहिती आहे का, अगदी कमळाचं फूल कसं असतं, त्याच्यामध्ये देवरूपी अंश आतमध्ये असतो आणि त्याला विविध पाकळ्या जशा चिटकून बसलेल्या असतात. ज्या वेळेला तो कळीच्या रूपामध्ये असतो तर त्याची सुंदरता असते का? नसते. पण तो एक एक पाकळी ओपन करत जातो, एक एक पाकळी ज्यावेळेला खुली करत जातो आणि तो अंशरूपी आतमध्ये जो बसलेला असतो परमेश्वर, त्या परमेश्वराची गाठ घालून देतो, तो म्हणजे गुरु असतो. आणि ते माझ्या प्रेम राऊत गुरूंनी केलेले आहे. मी त्यांची खूप आभारी आहे. त्यांनी मला खूप मोठा म्हणजे बोलताना हृदयाशी माझ्या त्यांनी हृदयाशी गाठ घालून दिलं. हृदयातला जो माझा परमेश्वर आहे त्यांच्याशी त्यांनी गाठ घालून दिलेली आहे. आणि त्यांचे मी शतशः ऋणी आहे आणि शतशः आभारी आहे. आणि त्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा गुरु महाराजजी तुम्हाला. तर हे गुरु तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा की हे गुरु कोणते आहेत, तुम्ही त्यांच्या मार्गामध्ये आहात का आणि तुम्ही त्यांचे सत्संग ऐकतात का. मी म्हणत नाही की तुम्ही त्यांचे सत्संग ऐका वगैरे, पण तुम्हाला ऐकून तुम्हाला जर वाटत असेल हा कुठेतरी आपल्याला थांबावंसं वाटतंय आणि हा कुठेतरी हे बरोबर बोलतायत, अगदी कुणाच्या संसाराविषयी बोलत नाही, हेच प्रत्येक व्यक्तींच्या बाबतीत बोलतात, प्रत्येक व्यक्तींच्या मनातलं बोलतात आणि प्रत्येक व्यक्तीला ज्ञान त्यांनी स्वतः म्हणजे ज्ञानरूपी दिवा प्रत्येक व्यक्तीला ते स्वतः देतात. तर इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ भेटेल तो गुरुपौर्णिमेचा, म्हणजे मी गुरूंची सेवा माझ्या कशी केलेली आहे त्याचा. तर चला भेटूया आपण नंतर.
गुरु बिन कौन सहाय तेरा, गुरु बिन कौन सहाय, गुरु बिन कौन सहाय तेरा, गुरु बिन कौन सहाय.
हर सांस में हो सुमिरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा. तेरी पूजा करते बीते सांझ सवेरा, हर सांस में हो सुमिरन तेरा.
यूं बीत जाए जीवन मेरा, यूं बीत जाए जीवन मेरा.
तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि मी माझ्या गुरूंची सेवा केलेली तुम्हाला कशी वाटली ते प्लीज मला कमेंटद्वारे कळवा. आणि हे गुरु जर तुम्हाला माहिती असतील ना, तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा की तुम्ही या मार्गामध्ये आहात का, तुम्ही या गुरूंचं सत्संग ऐकतात का? आणि ऐकत असाल तर प्लीज मला कमेंट करा आणि माझ्याशी कनेक्ट व्हा. तर गुरुपौर्णिमा म्हणून सगळेजण आज काय करत असतो, प्रत्येक गुरूंचे आभार मानत असतो. तर मीही प्रत्येक गुरूंचे आभार मानते. ज्यांनी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा ज्ञानरूपी दिवा दिला असेल तर त्या प्रत्येक गुरूंना मी वंदन करते आणि प्रत्येक गुरूंना शुभेच्छा देते. तर माझ्याही गुरूंना मी खूप मनापासून शुभेच्छा देते. गुरु महाराजी, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भेटूया पुन्हा नवीन ज्या व्लॉगमध्ये आणि नवीन विषयावरती काहीतरी बोलायला. तर सगळ्यांना बाय आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.